Hello friends, good morning. मी नीलिमा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? तर फ्रेंड्स, आज येणार आहे आमच्या एक्सप्लोअर विथ खानदेशी फॅमिली ह्या चॅनलवरती मॅजिशियन शो चा फुल ब्लॉग, तर तो नक्की बघा. त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आणि आत्ता वाजले 9:30. आजपासून मुलांच्या दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि मुलं गेले स्कूलमध्ये. आणि मागे लिलेश यांचं ऑफिस सुरू आहे, तर त्यांचं काम चालू झालेलं आहे. त्यांचं 8:30 वाजेलाच काम चालू होतं, तर ते त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेत. आणि मी जाते आहे माझ्या मैत्रिणीसोबत थोडं बाहेर, तिला काम आहे, तर ती म्हटली माझ्यासोबत येतेस का, तर मग मी तिच्यासोबत जाते आहे. Bye bye. तर आज मुलांचा स्कूलचा पहिला दिवस दिवाळीनंतरचा. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या आणि आजपासून स्कूल चालू झालेलं आहे. तर फ्रेंड्स, मी माझ्या फ्रेंडसोबत बाहेर जाऊन आलेली आहे आणि घरी आल्यावरती जरा घरातले कामं वगैरे करायला लागली. आपला व्हिडिओ अपलोड करायचा होता तो केला. आणि आमचा एक्सप्लोअर विथ खानदेशी फॅमिली ह्या चॅनलवरती जो व्हिडिओ आला आहे मॅजिशियनचा, तो तुम्हाला कसा वाटला ह्या ब्लॉगच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही तो बघितला की नाही बघितला आणि तुम्हाला तो कसा वाटला. आणि आता मी बनवणार आहे भरीत, वांग्याचं भरीत. तर इथं मी वांगे भाजून घेतलेले आहेत आणि इथं सगळं लागणारं साहित्य कापून वगैरे रेडी केलेलं आहे. तर इथं मी लसूण बारीक करून घेतलेला आहे, त्यानंतर कांदे बारीक केलेले आहेत. ही कांद्याच्या पातमधले राहिलेले कांदे आहेत ते कापून घेतलेत, टमाटे, कांद्याची पात आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. आज मला मेथी नाही भेटली, म्हणजे ॲक्च्युली मेथी होती तिथं पण खूप सुकलेली मेथी होती, त्यामुळे मी मेथी घेतलेली नाही आहे. तर आज मेथी स्किप झालेली आहे. आणि जर तुम्हाला वांग्याचं भरीत याची रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. मी ह्या ब्लॉगच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईल, तीही नक्की बघा आणि भरीत बनवायला ट्राय करा. तर आता मी बनवते पटकन भरीत. आता वाजत आले 1:30, मुलांची शाळा सुटेल तर मुलं येतील घरी, तर ते येण्याच्या अगोदर मी भरीत रेडी करून घेते, म्हणजे आल्यावरती गरमागरम जेवण करता येईल. आणि इथं मी सोबत सोबत आमचा ब्लॉग लावलेला आहे, एक्सप्लोअर विथ खानदेशी फॅमिलीवरती हा ब्लॉग आहे. आणि हा ब्लॉग आहे भीमाशंकर पार्ट 2, त्याच्यामध्ये आम्ही जंगल ट्रेक केलेली आहे, गुप्त भीमाकडे जाण्याची जी जंगल ट्रेक आहे ती, तर तीही बघा.
भरीत बनवण्यासाठीची तयारी चालू आहे आणि माझी फोडणी चालू आहे. तर मी तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर मी टाकले आहेत थोडे शेंगदाणे. शेंगदाण्याशिवाय भरताला टेस्ट नाही. त्यानंतर मी टाकले चिरलेले कांदे, मग कांद्याच्या पातीचे कांदे आणि आता मी घालून घेतली आहे कांद्याची पात. आता पहिला दिवस दिवाळीनंतरचा.
चांगला होता, काही शिकवलं नाही.
का?
कारण की पहिला दिवस होता आणि जास्त मुलं नाही आहेत ते.
नाही का?
नाही.
होमवर्क घेतला का? दाखवला होमवर्क दिला? Very good. जा मग कपडे वगैरे चेंज करून घे, मग आपण भरीत खाऊ.
आता येते.
ये. तर हे बघा, इथं भरीत रेडी आहे, खानदेशी वांग्याचं भरीत. आणि यात एक गोष्ट मिसिंग आहे ती म्हणजे मेथी. पण विदाऊट मेथी पण छान लागतं. आणि बरेच जण यामध्ये हळद टाकत नाही, पण मी टाकते, कारण त्याच्यानंतर जो गोल्डन कलर येतो तो मला खूप आवडतो. व्हाईट व्हाईट मला आवडत नाही, पण आमच्याकडे शक्यतोवर हळद टाकत नाही, पण मी टाकते. आणि आता लास्ट म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर याच्यावरनं मी मस्त अशी टाकणार आणि लगेच आम्ही भरीत आणि पोळी खायला बसणार. गरमागरम भरीत या खायला. तर फ्रेंड्स, आम्ही बसतोय जेवायला आणि इथं मस्त आमचं ताट रेडी आहे. खानदेशी वांग्याचं भरीत म्हटलं की कांदे आलेच, लिंबू आलंच, सोबत पापडही आहे आणि भरतासोबत शक्यतोवर पुरी असते, पण मी चपात्या बनवलेल्या आहेत. तर आम्ही आत्ता घेतो आहोत जेवायला.
तुम्ही पण या जेवायला.
हे फ्रेंड्स, स्वयंपाकाचा टाईम झाला आहे आणि मी आली किचनमध्ये आणि इथं मी बघितलंय तर बऱ्यापैकी भरीत उरलेलं आहे. तर भरीत बरंच उरलं आहे आणि मग म्हटलं आता काय करावं ना, भरीत बरंच आहे आणि भरीत असंच टाकून देऊ वाटत नाही. तर मी इथं बनवते आहे भाकरी. तर मी इथं भाकरी बनवते आहे. आत्ताचा आमचा जेवणाचा मेनू असणार आहे भरीत आणि भाकरी, ज्वारीच्या भाकरी. तर बघूया मुलं खातात की नाही. जर मुलांनी नाही खाल्लं तर मुलांसाठी मी काहीतरी दुसरं बनवून देईल. ते आता क्लासमध्ये गेलेले आहेत, आल्यानंतर त्यांना विचारेल की तुम्ही भरीत आणि भाकरी खाणार आहात का. जर ते खाणार नसतील तर मग मला त्यांच्यासाठी काहीतरी बनवावं लागेल. हे पाठीमागे जे बर्थडेचं आहे लावलेलं आम्ही, हे निघालं नाही आहे अजून.
खरं खरं आहे.
त्याच्या मागे कारण आहे एक, का नाही निघालं, तर अजून कोणाचा तरी बड्डे येतो आहे, त्यामुळे आम्ही हे काढलं नाही आहे. तर ह्या महिन्यात आमच्या घरामध्ये 2 बड्डे असतात म्हणून ते ठेवलेलं आहे, है ना. परत डेकोरेशन करायला नको.
नेक्स्ट मंथ पण अजून एक बर्थडे. अरे बाबा, आईस्क्रीम कमी खा, सर्दी होईल तुला, स्कूलला जायचंय. बस, एक स्पून भरपूर झाला. मग काय?
सर्दी झाली तुझा आता मेन टाइम आहे.
कार्तिकला झाली भरपूर सर्दी आणि तरी आईस्क्रीम खातोय. तर वाजलेत आता 10:15. आमचे जेवण वगैरे सर्व काही झालंय. माझे घरातले पण कामं झालेत सर्व ऑलमोस्ट. आणि आता मुलांची स्कूल सुरू झाली आहे आणि मुलांची स्कूल असते सकाळी 8 वाजेला. इकडे काय चालू झालंय बघा. काय म्हणणं आहे तुमचं?
उठा.
कशासाठी?
गोदडी गाडी.
ब्लँकेट. झोप आली ब्लँकेटसाठी. आम्हाला उठवलंय कारण इथं असतात ब्लँकेट्स. आणि आता बघा कसं फेकणं चाललंय. आणि आता आमचा पहलवान सोफा वरती करणार आहे. ये ये खुल जा सिम सिम, खुल जाओ. तर जेवण न करण्याचे हे परिणाम आहे. याच्याकडनं हे ओपन होत नाही आहे. सरक, पकड. आणि ॲक्च्युली हे इतकं सिम्पल आहे ना, हे आमच्या लुकड्या पैलवानकडनं वरती होत नाही. ॲक्च्युली हे हायड्रॉलिक आहे, खूप सिम्पल आहे. एका ह्याच्यात वरती येतं आणि याला जास्त मेहनत करावी नाही लागत. आणि आमच्या लुकडा पैलवानकडनं ते वरती होत नव्हतं. तर इथं असतात आमचे ब्लँकेट्स. चला झोपायला. तर माझं किचन वगैरे सर्व काही आवरून झालेलं आहे आणि डिशवॉशर मी ऑन केलेलं आहे. तर फ्रेंड्स, मुलांची आता स्कूल चालू झाली आहे. मुलांची स्कूल सकाळी 8 वाजेलाच असते, तर त्यांना लवकर उठवायचं असतं आणि त्यांचा टिफिन वगैरे पण असतो. तर सकाळी लवकर उठावं लागतं. आणि आता मी घरी असते तर घरातले कामं खूप लवकर होतात. 10:15 वाजेशी आमचे जेवणं वगैरे सर्व काही झालेलं आहे, आम्ही फ्री झालेलो आहेत. तर हा होता माझा आजचा दिवस, आजचा ब्लॉग. आजचा दिवस मी इथंच संपवते आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.